नमस्कार, मी सचिन देशपांडे. श्रमिक विश्वमध्ये आपले सर्वांचं स्वागत. शासनाचे धोरणात्मक निर्णय, प्रशासकीय सुधारणा आणि विविध लोकोपयोगी व कल्याणकारी योजना यांची क्षेत्रीय स्तरावर अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याकरिता प्रत्येक जिल्ह्यासाठी पालक सचिव यांची नियुक्ती महाराष्ट्र शासनाच्या वतीने सन दोन हजार एकोणीस साली करण्यात आली. त्याबाबतची कार्यपद्धती व पालक सचिव यांची कर्तव्य व जबाबदाऱ्या ही शासन निर्णय निर्गमित करून देण्यात आल्या. प्रत्येक जिल्ह्याकरिता शासनाने नियुक्त केलेल्या जिल्हा पालक सचिव यांची कर्तव्य व जबाबदाऱ्यामध्ये जिल्हा पालक सचिवांनी त्यांना नेमून दिलेल्या जिल्ह्यात प्रत्येक तिमाहीत एक अथवा वर्षातून चार क्षेत्रीय दौरे करणे आवश्यक करण्यात आले. पण परभणी जिल्ह्यात मागच्या चार वर्षात एक ऑनलाईन बैठक अपवाद सोडता चार पालक सचिव बदलले, पण परभणी जिल्ह्यात स्तरावर एकही बैठक झाली नसल्याची माहिती माहिती अधिकारात समोर आली आहे. शासनाचे धोरणात्मक निर्णय, प्रशासकीय सुधारणा आणि विविध लोकोपयोगी व कल्याणकारी योजना यांची क्षेत्रीय स्तरावर अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी करणे, नागरिकांची जी कामे क्षेत्रीय कार्यालयाकडूनच होणे अपेक्षित आहे अशा कामांसाठी नागरिकांकडून आलेल्या अर्जावर व निवेदनावर त्वरित न्याय मिळावा या दृष्टीने पालक सचिव मंत्र्यांना संबंधित विभागाच्या मंत्रालयीन स्तरावर अधिकाऱ्यांशी मदत मिळण्याच्या दृष्टीने तसेच सर्व विभागाच्या निरनिराळ्या योजनांचा आढावा घेण्यासाठी मंत्रालयीन प्रशासकीय विभागांचे प्रमुख म्हणून नियुक्त झालेल्या सचिव, प्रधान सचिव, अप्पर मुख्य सचिव यापैकी एकाची मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार जिल्ह्याचे पालक सचिव म्हणून नेमणूक करण्यात येईल अशी एकंदरीत या निर्णयाची रूपरेषा आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याकरिता एक पालक सचिव नियुक्त करण्यामागे शासनाचा मुख्य उद्देश होता. विशेष म्हणजे या बाबींचा व्यापक प्रमाणावर सामान्य जनतेवर प्रतिकूल परिणाम होणार असेल अशा सर्व बाबींचा अभ्यास करून त्यावर तोडगा काढण्यासंदर्भात जिल्हाधिकारी व वरिष्ठ अधिकारी तसेच संबंधित खात्याचे सचिव यांच्याशी चर्चा करून असे प्रश्न सोडवण्यासाठीची जबाबदारी पालक सचिवांची राहील आणि भविष्यातील रोजगार निर्मितीसाठी जिल्ह्यामध्ये औद्योगिक व व्यापाराच्या संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने संबंधित विभागाच्या सचिवांच्या सहकार्याने अशा योजनांबाबत विकास आराखडा, विजन डॉक्युमेंट तयार करतील असे स्पष्टपणे शासन निर्णयात आदेशित करण्यात आलेले असून परभणी जिल्ह्यात रोजगार निर्मितीसाठी व पायाभूत सुविधांसह मूलभूत सुविधांच्या प्रश्नावर सुद्धा काहीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. शासन निर्णयाला वटाण्याचा अक्षता दाखवण्याचे काम करण्यात आले. जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य जनतेला पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये मोठ्या प्रमाणात उणिवा भासत असल्यास त्या उणिवांचा शोध घेऊन विषयाशी संबंधित विभाग प्रमुखांशी, सचिवांशी विचारविनिमय करून आवश्यक त्या उपाययोजना सुचवतील असेही शासन निर्णयात म्हटले आहे. इथे परभणी शहरातील अंतर्गत रस्त्यांच्या समस्या अनेक वर्षापासून जैसे थे असून शहरात होणारी वाहतूक कोंडीची समस्याही उग्र रूप धारण करीत असताना वरील शासन आदेशान्वये काही कारवाई झाली की नाही ही माहिती मात्र गुलदस्त्यात आहे.
श्रमिक विश्वसाठी सचिन देशपांडे, परभणी.